श्री स्वामी समर्थ दत्त जयंती विशेष सेवा तेरा नोव्हेंबर ते चार डिसेंबर दत्त जयंती विशेष एकवीस दिवसांची ही प्रभावी सेवा आहे. दत्त जयंती सप्ताह लवकरच सुरू होत आहे. यंदा ही दत्त जयंती चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे, तरी आपल्याला या संधीचा फायदा घ्यायचा आहे. म्हणजेच तेरा नोव्हेंबर ते चार डिसेंबर या काळात आपल्याला स्वामी चरित्राची एकवीस दिवस एकवीस पारायणे करायची आहेत. एकवीस दिवस एकवीस पारायणे कशी, तर आपल्याला एक ते एकवीस अध्याय असा एक पाठ रोज करायचा आहे आणि ही एकवीस पाठ आपल्याला संकल्पयुक्त करायचे आहेत. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तसेच कमेंटमध्ये मिळून जाईल. दरवर्षी आपल्याला वर्षाखेरीज एकशे आठ पारायणे करायची असतात, पण आपल्याला ही सेवा करायला जमत नाही म्हणून आपण थोडी थोडी ही पारायण सेवा पूर्ण करत असतो. ज्या ज्या घरात ही एकशे आठ पारायणे पूर्ण होतात त्या घरामध्ये कधीच कुठलेही संकट, दुःख, बाधा येत नाही. पण लगातार ही सेवा करणे शक्य नाही म्हणून आपण ही सेवा दत्त जयंती, स्वामी पुण्यतिथी, स्वामी प्रकट दिन असे आपण ही सेवा पूर्ण करत असतो. यावर्षी आपण ही सेवा तेरा नोव्हेंबरपासून करायची आहे. ही महाराजांची अति उच्च कोटीची सेवा आहे. एकवीस दिवसात एकवीस पारायणे करायची आहेत. आपल्याला मासिक धर्म ही एक मोठी अडचण आहे आणि दुसरीही कुठली अडचण येऊ शकते, म्हणून ही सेवा तुम्ही लवकरात लवकर सुरू करू शकता. त्यासाठी ज्यांना तेरा नोव्हेंबर ते चार डिसेंबर या काळात शक्य नसेल त्यांनी ही सेवा लवकरात लवकर म्हणजेच दहा नोव्हेंबरपासून सुरू करू शकता. मध्ये एखादा दिवस स्किप केला तरी चालेल, कारण कुणाला लग्न किंवा गावी जाणे असे काहीही कारण या एक एकवीस दिवसामध्ये येऊ शकते, म्हणून ही सेवा अगोदरपासूनच सुरू करा. श्री स्वामी चरित्र सारामृताची एकवीस पारायणे करावी. दिवसभरात कधीही अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. अकरा वेळा तारक मंत्राचे पठण करावे. नुसती नामजप ही सेवा देखील तुम्ही करू शकता, पण ही सेवा संकल्पयुक्त करायची आहे. ज्यांनी ज्यांनी ही सेवा केली असेल त्यांना अनुभव हा आलेलाच आहे. महाराज ही प्रत्येकाची परीक्षा घेत असतात. प्रत्येकाला वाटते की महाराजांनी मला सर्व काही द्यावं, पण महाराज हे आपल्याला तेच देतात जे आपल्यासाठी योग्य आहे आणि आपल्यासाठी काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे हे महाराजांशिवाय दुसरे कुणीही ओळखू शकत नाही. आपल्या सेवेनुसार ते आपल्याला फळ देत असतात. सेवा सुरू करताना महाराजांना नारळ, खडीसाखर ठेवून विनंती करा की ही सेवा आपल्याकडून निर्विघ्नपणे पार पडू दे. केंद्रात जाणे शक्य नसेल तर हे सर्व तुम्ही घरातील मंदिरात महाराजांसमोर प्रार्थना करून सुरुवात करू शकता.
ही सेवा तुम्ही कुठेही करू शकता, पण शक्यतो ही सेवा तुम्ही घरात मंदिरासमोर बसूनच करावी. एका बैठकीतच एक ते एकवीस अध्यायाचा एक पाठ पूर्ण करावा. दिवसभरात रात्री बारा वाजेपर्यंत कधीही तुम्ही हा पाठ करू शकता. ही सेवा कुणीही करू शकता. शक्यतो स्वामी चरित्र सारामृताचे पाठ वाचताना काळे वस्त्र घालू नये. हा पाठ मुलगा, मुलगी, बाई माणूस, शाळेत जाणारा, कॉलेजला जाणारा कुणीही ही सेवा करू शकता. कुणाला काही अडचणी असेल तर कमेंटमध्ये विचारा. श्री स्वामी समर्थ. अशक्य हे शक्य करतील स्वामी.